चाळीसगाव फाटा येथे विचित्र अपघात, स्विफ्ट व मोटरसायकलमध्ये धडक, एक जण जागीच ठार. मालेगावकडून चाळीसगावकडे जात असलेली मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस बी जी एक्क्याऐंशी अडोतीस व चाळीसगावकडून मालेगावकडे येत असलेली स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक एम एच एक्केचाळीस बी एल चौऱ्याण्णव एकोणऐंशी यांची समोरासमोर धडक झाली. चाळीसगाव फाटा सायनेजवळील भोलेनाथ बाबा मंदिराच्या समोरील वळणावर हा अपघात घडून आल्याचे निदर्शनास आले. एच एफ डिलक्स गाडी ही चाळीसगाव फाट्याकडून डिझेलचा ड्रम घेऊन जात असताना हा अपघात झाला. मोटरसायकलवरील अपघात झालेला व्यक्ती मळगाव येथील असल्याचे समजत आहे. स्विफ्ट डिझायर गाडी मालेगावातील असल्याचे सांगण्यात येत असून पुढील तपास पोलीस निरीक्षक खताळसाहेब बच्छाव नाना आदी कर्मचारी करत आहेत. एस नाईन न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.